एक गोर गरीब माणूस या ठिकाणी आमदार झाला आणि याचा परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेर विधानसभेच्या जनतेमध्ये दिसेल.
नगर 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 लोकसभेमध्ये तुमचा पराभव झाला होता, त्याचा त्याचा कुठेतरी हा बदला आहे.
मी बदला बदला घेत नाही, मी कधीच बदला घेत नाही. हे कार्यकर्त्यांनी घेतला असेल तर मला माहित नाही. मी अशा मी अशा वैचारिकतेने काम करणारा माणूस नाही. मी सर्वसामान्य माणसांचे प्रश्न घेऊन गेलो, कोणी त्यांच्या विरुद्ध बोलत नव्हतं हे बोललो. आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज मी उगीच घोषणा करत नव्हतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखं गनिमी काव्याने आम्ही ही विजय मिळवला हे तुम्हाला मुद्दा म्हणून त्या ठिकाणी सांगतो.
तुम्हाला खंत वाटतंय का तुम्ही उमेदवारी केली नाही आणि आज आमदार झाले?
मी म्हटलो ना, अमोल खताळ म्हणजे सुजय विखे आमदार, अमोल खताळ आमदार म्हणजे या तालुक्यातला प्रत्येक गोरगरीब आमदार. त्यामुळे तो विषय सुजय विखेला पण आहे आणि तो सगळ्यांना आहे.
नाही, अमोलचं घेतलं घेतलं घेतलं.
घेतले.
दादा, तुम्हाला काँग्रेसच्या लोकांचा हा साथ होती असे म्हटले जातं, तर काय वाटतं यावर आपल्याला संगमनेर मधून?
आम्हाला इतर कुठलाही पक्ष असू, आम्हाला सगळ्यांच्याच लाडक्या बहिणींची साथ होती, एवढंच मी तुम्हाला सांगतो. ते कोणाचं
माईक कोणाचा पडलाय रे?
शिर्डी आणि संगमनेर मध्ये चालली, त्याला काय उत्तर आज तुमच्याकडे?
हे मला त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत की त्यांनी ती टॅगलाईन शोधून काढली आणि लोकांनी आता संगमनेर दहशतमुक्त करून टाकलं. ते मी अनेक वेळेस म्हटलो की हे करू नका, ही टॅगलाईन तुमच्यावर लागू होते, तुम्ही आझादी मागू नका, पण ते काय ऐकायला तयार नव्हते. आज लोकांनी त्यांना आझाद केलं आणि आता संगमनेर हे दहशतमुक्त आझाद, दहशतीतून आझादी या टॅगलाईनला संगमनेर शोभेल. आणि आज तुम्ही पहा, येणाऱ्या कालावधीमध्ये या पुढच्या आठवड्यात सरकार स्थापन झाल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संगमनेर तालुक्याचा पाणी प्रश्न हा सोडवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा शब्द या ठिकाणी आम्ही देतो.
एका सामान्य कार्यकर्त्याने मुख्यमंत्र्याचे स्वप्न पाहणाऱ्या बलाढ्य नेत्याला आज पराजित केलेलं आहे. ही कसली जादू आहे?
हेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न होतं की मुख्यमंत्रीचं स्वप्न पाहणाऱ्याला एक साधा शिवसैनिक पाडून दाखवतो. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण करून दाखवलं, माननीय एकनाथ शिंदेंचा विश्वास आम्ही सार्थ करून दाखवला आणि फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने हे सगळं आम्हाला जमलं. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला जमलं आणि आज सगळ्या हा विजय आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना समर्पित करतो.
लोकसभेला लोकसभेला दोन्हीकडे पाहिले तर खूप मोठी पिछाडी होती महायुतीची आणि आता महायुती आघाडीवर आहे. काय कशाचा
आघाडीचा डंका वाजतो जिल्ह्यात.
लाडक्या बहिणींनी त्यांच्या सगळ्या भावांचं रक्षण केलं आणि आता आमच्यासारख्या भावांची जबाबदारी आहे की त्या बांधलेल्या राखीचा मान सन्मान ठेवणे आणि सगळ्या बहिणींना न्याय देण्याचं काम अमोल खताळच्या माध्यमातून संगमनेर विधानसभेमध्ये केलं जाईल.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.
दादा दादा दादा.